आपण म्हाडा म्हाडा पुणे लाॅटरीच्या हडपसर या ठिकाणी आलेलो आहोत आणि ॲस्ट्राना हडपसर या प्रोजेक्टच्या इथे हॉलिस्टिका या ह्या ग्रुपचं आहे हे प्रोजेक्ट आपण पाहू शकता. ह्या यामध्ये आपल्या स्टेला नावाचं स्टेला नावाचे जे लोक बिल्डिंग किंवा स्टेला नावाचे जे आपले एकोणसाठ एकोणपन्नास एकोण सॉरी एकोणसाठ जे फ्लॅट्स असणार आहे हे याच्या ह्या ह्या समोरच्या बॅक साईडला असणार आहेत आणि ते साधारण पाचशे ते साडेपाचशे स्क्वेअर फीटचे असणार आहेत. त्यामुळे आपल्याला हे पहा, इथे तुम्ही समोर हॉस्पिटल पाहू शकता आणि पाचशे ते साडेपाचशेचं जरी असलं तर एकवीस आणि पंचवीस लाखामध्ये आपल्याला या ठिकाणी हा फ्लॅट भेटणार आहे. त्यामुळे हिचेर असणारा हा प्रोजेक्ट आहे आणि आपण त्यामुळे ह्या प्रोजेक्टमध्ये जर आपल्याला म्हाडा लाॅटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपण ते खूप आवाज आहे त्यामुळे आपण गाडीमध्ये येऊनच हे करतोय. तुम्ही पाहू शकता, दिसत असेल ॲस्ट्रना नावाचा हा प्रोजेक्ट आहे. One B sorry two one B H K नाही आहे, फक्त टू बी एच के आहे. पाचशे स्क्वेअर कार्पेटच्या पेक्षा थोडे मोठे असलेले हे आहेत आणि या ठिकाणी एकोणपन्नास सॉरी एकोणसाठ फ्लॅट्स इथे आहेत आणि निश्चितपणाने हा पूर्ण बिल्डिंग एक आपली सेपरेट असणार आहे म्हाडासाठी. त्यामुळे हा हडपसरच्या प्राईम लोकेशनला असणारा तसेच मार्केट व्हॅल्यू साधारण साठ ते सत्तर लाखाच्या आसपास असणारा आणि रेंटल व्हॅल्यू पंधरा ते वीस हजार भेटू शकणारा अशा या प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला म्हाडा लाॅटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या किंवा आता ह्या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या नंबरवरती, व्हॉट्सअप नंबरवरती आपण कॉल किंवा मेसेज केला तर आपण फॉर्म भरण्यापासून घराच्या ताब्यापर्यंत निश्चितपणाने आपण मदत करत असतो. यामध्ये का आवश्यक म्हाडाची जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र तयार करण्यापासून, फॉर्म भरण्यापासून, त्यानंतर आपल्याला हा हे घर भेटल्यानंतर शंभर टक्के गृहकर्ज मंजूर करून देण्यापासून ते राष्ट्रीयकृत बँकेमधून आपण उपलब्ध क करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत आपण सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच प्रकारचे जर आपल्याला व्हिडिओ किंवा माहिती हवी असेल तर doctor Dighe news channel YouTube चॅनलवरती आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करावे. आपण पूर्ण संपूर्ण पुणे मा पुण्या म्हाडा लाॅटरी संदर्भामध्ये वेगवेगळ्या साईट व्हिजिट्स आपण करत आहोत आणि या संदर्भातील माहिती आपण अपलोड आपल्या चॅनलवर करत आहोत. तर आपण निश्चितपणाने डॉक्टर दिघे यूट्यूब चॅनलच्या वेगवेगळे व्हिडिओज आपल्या माहितीसाठी पाहू शकता. धन्यवाद.